इचलकरंजीतील झेंडा चौक परिसरातील एका कॅफेवर निर्भया पथकानं छापा टाकला. शुक्रवारी झालेल्या या कारवाईत धक्कादायक प्रकार उघडकीस आला. त्या कॅफेमध्ये तीनशे पन्नास रुपयात खोली उपलब्ध करून दिली जायची. त्यातून तिथं तरुणाईचे अश्लील चाळे चालायचे. कॅफे अड्डा असं नाव असलेल्या त्या छोटेखानी हॉटेलचा मालक संकेत हुबळे आणि व्यवस्थापक शैलेश चंदुरे यांना पोलिसांनी अटक केली. तर दोन प्रेमी युगुलांना ताब्यात घेऊन त्यांच्या पालकांना बोलावून समज देण्यात आली. दरम्यान या कॅफेमध्ये अनेक अश्लील वस्तू दिसून आल्या. गेल्या काही वर्षात इचलकरंजीत कॅफेंची संख्या झपाट्यानं वाढली आहे. या कॅफेमध्ये अश्लील चाळे होत असल्याच्या तक्रारी पोलिसांकडे आल्या होत्या. या पार्श्वभूमीवर शुक्रवारी रात्री निर्भया पथकातील अधिकाऱ्यांनी इचलकरंजीतील झेंडा चौक परिसरातील कॅफे अड्डा इथं धाड टाकली. तोतया ग्राहक बनून पोलीस कर्मचारी कॅफे अड्डात शिरले. त्या कॅफेमध्ये जोडप्यांसाठी स्पेशल रूम बनवण्यात आली होती. साडेतीनशे रुपयात मिळणाऱ्या रूमसाठी गोपनीय प्रवेशद्वार आहे, तर पद्धतशीरपणे सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची दिशा बदललेली असते. पोलिसांनी छापा टाकून इथला अश्लील कारभार उघडकीस आणला. तसंच कॅफे मालक संकेत हुबळे आणि व्यवस्थापक शैलेश चंदुरे यांना अटक करण्यात आली. या कॅफेमध्ये प्रेमी युगुलांचे अश्लील चाळे चालायचे. दरम्यान पोलिसांनी कारवाई केल्यानंतर कॅफेमधील जोडप्यांची भंबेरी उडाली. पोलिसांनी दोन तरुण जोडप्यांना ताब्यात घेऊन त्यांच्या पालकांना बोलावून समज दिली. अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली निर्भया पथक प्रमुख उपनिरीक्षक संभाजी भोसकर, महादेवी पुजारी, प्रियंका चौगले, सिद्धार्थ शेटे यांनी ही कारवाई केली.